Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण सकाळी कुठले ड्रायफ्रूट्स खायला हवे आणि डायबिटिक पेशंटनी जास्ती करून कुठले ड्रायफ्रूट्स खायला हवे, जेणेकरून त्यांची शुगर लेवल आहे ती कंट्रोलमध्ये राहील आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होणार नाही, हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आजकाल डायबिटीज हा भरपूर लोकांमध्ये उद्भवणारी व्याधी आहे किंवा खूप साऱ्या लोकांची शुगर लेवल ही आउट ऑफ कंट्रोल जात असते. अगदी थोडेफार वेगळे पदार्थ जर खाण्यात आले तर आपली शुगर आहे ती शूट होते आणि त्याचा जो त्रास आहे तो संपूर्ण शरीराला होतो. मग अंगाचा थरकाप होणं असो, हातपाय दुखणं असो किंवा डोळ्यापुढे अंधारी येणे असो, यासारख्या आजारांना किंवा व्याधींना आपल्याला सामोरे जावे लागते. म्हणूनच जर का तुमची शो शुगर कंट्रोलमध्ये असेल तर तुम्ही काहीच प्रॉब्लेम नाही, परंतु जर का एखादा जरी पदार्थ खाण्यात आला वेगळा तर लगेच आपल्याला शुगरचा त्रास जाणवतो किंवा जर डायबिटीज पेशंट असेल तर काहीही खाण्याआधी हा विचार करावा लागतो तर की आपली शुगर लेवल वाढणार तर नाही ना, किंवा यापासून आपल्याला काही त्रास तर होणार नाही ना. आज आपण यासाठी दोन असे ड्रायफ्रूट्स पाहणार आहोत जेणेकरून आपण ते आरामात खाऊ शकतो आणि त्यापासून आपल्याला कुठलाही प्रकारचा प वाईट परिणाम दिसून येणार नाही. आपल्याला माहीत असेल की बदाम आणि अक्रोड हे खूप सारे डॉक्टर किंवा इतरही लोक सजेस्ट करतात की तुम्ही सकाळी उठल्या उठल्या बदाम खा किंवा अक्रोड खा, परंतु हे खाण्यामागे काय उद्देश आहे ते पाहणार आहोत. कारण आपल्याला माहीतच असेल की बदाम असो किंवा अक्रोड असो, कुठलेही ड्रायफ्रूट्स घेतलं तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फॅट्सचं प्रमाण जास्त असतं आणि फॅट्स म्हटलं की आपल्याला माहीत आहे की चरबी, फॅट्स चरबीशी रिलेटेड असतात, परंतु बदाम आणि अक्रोड यांच्यामध्ये जे फॅट्स आहे ते चांगलं आहे का, म्हणजे ज्याला आपण ज्याला आपण म्हणतो की शरीरामधलं जे गुड कोलेस्ट्रॉलची लेवल आहे ती वाढवणे आणि बॅड कोलेस्ट्रॉलची जी लेवल आहे ती कमी करणे. आणि म्हणजेच काय तर आपल्या शरीरामधील जी काही गुड कोलेस्ट्रॉलची लेवल आहे ती बदाम किंवा अक्रोड खाल्ल्याने वाढणार आहे आणि शरीरामधील बॅड कोलेस्ट्रॉल आहे ते कमी होणार आहे. यासाठी आपल्याला हे दोन ड्रायफ्रूट्स रोज खाणं अगदी गरजेचं आहे. परंतु खायचं म्हणजे फक्त खायचं नाही तर ते प्रमाणामध्ये खायचं. एकच गोष्ट खूप जास्त प्रमाणात खाल्ली तर त्याचा आपल्याला त्रास जाणवू शकतो, परंतु तीच गोष्ट जर नित्यनेमाने आणि थोड्या थोड्या प्रमाणात जर घेतली तर त्यापासून आपल्याला खूप सारे फायदे देखील होऊ शकतात. आता आपण हेच पाहणार आहोत की रोजच्या रोज आपण किती ड्राय बदाम किंवा अक्रोड खायला हवे, ती खाण्याची योग्य वेळ काय, योग्य पद्धत काय, त्याचप्रमाणे ते खाल्ल्यानंतर त्याच्यापासून आपल्याला काय काय फायदे होणार आहे. बदाम ज्याला आपण आल्मंड्स म्हणतो याच्यामध्ये विपुल प्रमाणामध्ये मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स, ज्याला मुफा या नावाने देखील ओळखले जाते, हे असते आणि यामुळे आपल्याला बदाम खाणे अगदी फायद्याचं आहे. त्याचप्रमाणे जर का आपण अक्रोडचा विचार केला तर अक्रोडमध्ये पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स हे दोन प्रकारचे ॲसिड्स फॅटी ॲसिड्स उपलब्ध असतात.
यामुळे आपल्याला अक्रोड खाणे देखील तितकेच फायद्याचे आहे. आता आपण पाहणार आहोत की बदाम आणि अक्रोड किती प्रमाणामध्ये खायला हवे. सगळ्यात पहिलं तर तुम्ही दिवसाला दहा ते बारा बदाम जर एका वेळेस खाल्ले गेले तुमच्याकडनं तर तुम्हाला जी एक मध्यम आकाराची चपाती असते तिच्यामध्ये जेवढे आपल्याला घटक मिळतात तेवढे न्यूट्रिशियस घटक आपल्याला एका ब दहा ते बारा बदामांपासून मिळतात. आणि जर का अक्रोडचा विचार केला तर जे काही अर्धाले तोडलेले अक्रोड्स असतात त्याचे जर का दहा बारा तुकडे घेत भे खाल्ले गेले आपल्याकडनं तर अर्धे जी आपली चपाती असते तिच्या एवढा इंटेक आपला अक्रोडकडून होतो. म्हणजेच काय, आपण सकाळी उठल्या उठल्या जेवण प्रेफर करत नाही, नाश्ताच खा घेत असतो हलका फुलका. आणि जर हा हलका फुलका नाश्ता जर इतके जास्त आपल्याला घटक प्रोव्हाइड करत असेल, दिवसभराला एनर्जी देत असेल तर असे पदार्थ खाणं अगदी गरजेचं आहे. आणि म्हणूनच बदाम असो किंवा अक्रोड असो, खूप सारे लोक हे सकाळी खाणं प्रेफर करतात, जेणेकरून अगदी थोड्या प्रमाणात खाल्ले गेले तरी त्याच्यापासून मिळणारी जी एनर्जी आहे ती खूप जास्त आहे. त्याचप्रमाणे तुम्ही हेच अक्रोड किंवा बदाम दुपारी टी टाईम स्नॅक्स ज्यावेळेस आपण टी टाईमला घेत असतो त्यावेळेस खाल्ले तरीही चालू शकतात. परंतु ज्यावेळेस तुम्ही जेवणानंतर खाण्याचा विचार करत असाल, आपल्याला माहीत आहे की अर्धी ती एक चपातीची भूक येते आपल्या काजू सॉरी बदाम आणि अक्रोडमधनं भागतीये. त्यामुळे जेवण झालं किंवा जर तुमचा नाश्ता झाला असेल तर तुम्ही दोन तासांनंतर खायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे ड्रायफ्रुट्स आहे ते कच्चे तसेच्या तसे देखील खाऊ शकतो, परंतु जर तुम्हाला त्यांपासून जास्त असा चांगला परिणाम घ्यायचा असेल का तर तुम्ही तेच अक्रोड आणि बदाम भिजवून खाल्लेत तर आणखी फायद्याचे ठरतील. खूप सारे लोक बदाम हे रात्रीचे भिजवतात आणि सकाळी त्याची साल काढून आतलं जे पांढरा भाग असतो तो खातात. या पद्धतीने खाल्लेत तरी चालणार आहे किंवा डायरेक्ट अक्रोड आणि बदाम खाल्लेत तरी चालणार आहे. परंतु तळलेले बदाम असतील किंवा ज्याच्यावर प्रोसेस केली जाते खारवलेले बदाम वगैरे ते खाणं टाळायचं आहे, कारण हे प्रोसेस केलेले किंवा तळलेले जे बदाम आहे यापासून आपल्या शरीराला फायदा नाही तर नुकसानच होणार आहे. कारण तळलेल्या बदामांमध्ये जे काही फॅट्स असतात, वाढलेले फॅट्सचं प्रमाण असतं, ते आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं. आणि जे खा खारवलेले बदाम असतात ज्याला आपण प्रोसेस्ड आल्मंड्स म्हणतो ते देखील आपल्या शरीरासाठी तितके पोषक नसतात. यासाठी आपण आपले अगदी साधे जे बाजारामध्ये अवेलेबल आहेत ते आहे तसे खाल्ले तरी चालतील किंवा जर भिजवून खाल्ले तरी चालतील, परंतु खारवलेले आणि तळलेले बदाम आणि अक्रोड खाणं टाळायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला माहीत असेल की खूप सारे लोक स्मरणशक्ती वाढावा म्हणून बदाम खातात आणि ते योग्यच आहे, कारण जेव्हा लहान मुलांच्या मेंदूचा विकास होत असतो म्हणजे वय वर्ष तीन ते अठरापर्यंत तुम्ही जे शाळेत जाणारे किंवा कॉलेजला जाणारे मुलं मुली आहेत त्यांना भिजवलेले चार ते पाच बदाम आरामात देऊ शकता रोज खाण्यासाठी, जेणेकरून त्यांची जी स्मरणशक्ती आहे ती वाढणार आहे. कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन बीची मात्रा आहे ती विपुल प्रमाणामध्ये असते आणि याचमुळे आपला जो मेंदूचा विकास आहे तो खूप चांगल्या प्रकारे होतो आणि आपली बौद्धिक क्षमता देखील वाढते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण घरात ज्येष्ठ नागरिक असतील किंवा वयस्कर व्यक्ती असतील त्यांना देखील असे चार पाच भिजवलेले बदाम देऊ शकता. कारण एका वयानंतरनं म्हणजेच वय वर्ष साठ नंतरनं स्मरणशक्ती किंवा आपण ज्याला म्हणतो मेमरी लॉसेस, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी विसरायला होतात, अशा व्यक्तींसाठी हे एक वरदान आहे. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील किंवा वयस्कर व्यक्ती असतील तर त्यांना प्रामुख्याने बदाम आणि तेही भिजवलेले बदाम देणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून त्यांची स्मरणशक्ती आहे ती वाढणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही बदाम आणि अक्रोड केव्हा खायचे हे पाहिलं की कधी खायचे हे पाहिलं, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जरी ड्रायफ्रूट्स असतील आणि त्याच्यामध्ये जरी चांगल्या प्रमाणातले फॅट्स असतील तरी कुठलेही पदार्थ हे जास्त प्रमाणात खाल्ले गेले तर त्याच्यापासून आपल्याला फायदा होण्याऐवजी नुकसानच होते. त्यामुळे आपण हे जे बदाम आहे जर तुम्ही नव्यानं खायला सुरुवात करत असाल तर रोजच्या रोज दोन ते तीनपासनं सुरुवात करायची आहे, कमीत कमी दोन ते तीन. आणि ज्यावेळेस जास्त तुम्हाला त्या गोष्टींची सवय लागणार आहे त्यानंतर तुम्ही मॅक्सिमम दहा ते बारा बदाम किंवा दहा ते बारा तुकडे अक्रोडचे खाऊ शकता. आणि कुठल्याही गोष्टीची सवय करण्याआधी आपण एकदा आपल्या फॅमिली डॉक्टरना विचारायला हवे की मी हा हा आहार घेणार आहे. आणि जर तुम्ही डायबिटीज पेशंट असाल तर जरूर डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण कुठलीही उपाययोजना करताना एकदा तरी वैद्यांचा सल्ला घेणे आवश्यक आहे आणि त्यानंतरच सुरुवात करायची आहे. आणि कितीही काही झालं तरी आपली बॉडी आपल्याला सांगत असते, जर कुठलीही गोष्ट खाऊन आपल्याला त्रास होणार असेल तर ती गोष्ट खाणं लगेच टाळायचं आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला सकाळी बदाम आणि अक्रोड खाण्याचे फायदे आणि केव्हा खायचे, कधी खायचे, काय प्रमाणात खायचे ह्याविषयी खूप सारी माहिती सांगितली. जर तुम्हाला आणखीन काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन अशा माहितीपूर्ण आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.